आहे, याचा आम्हाला खरोखर खंत आहे.
मी देखील आहे या कोल्हापुरी चप्पलला.
कोल्हापूरच्या पण एक कोल्हापूर राहायला म्हणजे संपला विषय.
Kolhapur is already a established brand more before than Prada.
हमारे कारागिरों का क्या कहना है, जो prada कंपनी ने राडा किया है इसके खिलाफ? आप एक बात हमारे कारागिरों से भी सुन लीजिए. आइए जानते हैं हमारे कारागिर क्या.
चर्मकार समाज निपाणी यांचा prada कंपनीस जाहीर निषेध करत आहोत, कारण त्या कंपनीने italy देशात मिलान शहरामध्ये इटालियन कंपनी प्राडाने एका फॅशन रॅम्पो शोमध्ये पुरुषांनी व महिलांनी कोल्हापुरी चप्पल वापरून कोल्हापूर चप्पलची 1,16,000 इतकी किंमतला विकली आणि त्याचे पूर्ण श्रेय हे चप्पल बनवण्याच्या चर्मकार समाजाला तसेच कोल्हापूर चप्पलचे ब्रँड असणाऱ्या कोल्हापूर शहराचा कुठेही उल्लेख न करता त्याचा पूर्णपणे श्रेय हे prada कंपनीने घेतला. त्यामुळे समस्त चर्मकार समाज निपाणी तसेच कोल्हापूर शहरातील चप्पल प्रेमी आम्ही सर्वजण prada कंपनीचा निषेध करत आहोत.
1,000 आणि
1,16,000.
1,16,000 रुपये घ्यायला हे कसं व्हायचं ते तुम्ही आमच्या धंद्याच्या पोटी हे व्हायला कोल्हापुरी चप्पल होळसं तुम्ही तुम्ही घेत होतो तुम्ही आणि लोकांच्या बाहेर जात होतो तुम्ही. हे कसं व्हायचं सांगा. हा फोटो म्हणजे टायमिंग कसं व्हायला? कच्ची चमडी कसं दर आहे? 240 रुपये आहे. 240 रुपये आम्ही घ्यायचं घ्यायचं आणि आणि धंदा करता आम्ही, चप्पल करता आम्ही. नेंगाची ती चमडी चमडं हे हे हो, कच्ची चमडी घेतो आम्ही. आम्ही हेला हेला सार चिन्ना हिची मजुरी, तिच्या मजुरीचे जे हिशोब केला तो तुम्ही नाही नाही हे नाही ना तुम्ही एका चमडीचा 300 रुपये खर्च होते एक माणसाचं, एक माणसाचं 300 रुपये एका चमडाचं. हे हे केल्यावर कोण नाही. आमच्या गांधीच्या पोटी चमडे घासून घासून वाकून वाकून भरतो आम्ही पाणी. हे विचार करते काय की तुम्ही कोण विचार करणार? तुम्ही एक जोडी चप्पल, हे चप्पल एकच हो तुम्ही. हे आमच्या धंदाच कसं व्हायचं सांगा. आमचे गरीब लोक रोज गांधीच्या पोटी बसून बसून बायका पोरं हे हे काम करतो आम्ही. हे केलं, हे इच्छा केला कोण हे कोण करत नाही.
कोल्हापुरी चप्पल हे कोल्हापुरी चप्पलच आहे आणि तुम्ही विदेशात जाऊन जे तुम्ही बनवले म्हणून चप्पल दिला आहे, जे चुकीचं आहे. आणि आमच्या इथं चप्पल बनवून बनवून आमचं आयुष्य गेले. 16,000 रुपयाला चप्पल दिला आहे. इथं आम्हाला मजुरी इथं मिळणार झाली एवढं. एक जोडी पाठीमागं आम्हाला इथं 150-200 रुपये मिळाल्यात.
आणि तुम्ही 1,16,000 रुपये ते चप्पल देऊन कोल्हापुरी असून त्याचं नाव तुम्ही दुसऱ्या देशात जाऊन आपलं देताय, हे चुकीचं आहे.
prada या नावाला आम्हाला निषेध आहे.
आमचा ह्याच्या विरोध आहे. आणि हे कोल्हापुरी चप्पल आहे, हे कोल्हापुरी चप्पल म्हणूनच नाव द्यावे. जय हिंद, जय भारत.
ज्या फॉरेनमध्ये फॅशन शो झालेले आहे, या मोबाईलमध्ये मी देखील आहे. या कोल्हापुरी चप्पलला त्यांनी जरा देखील क्रेडिट द्यायला नाहीत. कोल्हापुरी चप्पलला त्यांनी जरा देखील क्रेडिट द्यायला नाहीत. आणि ह्या आम्ही जे करतोय कारागिरी, ह्यांना कर्नाटक, महाराष्ट्र हे कोल्हापुरी चप्पल फेमस आहे. तरीही ह्या जी कुठली कंपनी आहे, ज्या फॅशन शो झालेला आहे, त्या कंपनीने त्या हिने खरोखर कोल्हापुरी चप्पलचा हा अपमान केलेला आहे. आणि त्याच्याबद्दल ही त्यांनी आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्ही स्वतः राबतो आणि आम्हासनी काही क्रेडिट नाही. आणि ज्यांनी जे फॅशन शो करून ज्यांना किंमत मिळाली आणि आमच्यासारख्या कार्य म्हणजे चप्पल करणारे कारागिरी यांना जराही किंमत नाही, त्याबद्दल आम्ही याचा निषेध करतोय.
कारागिर. भूषणदा, तुमचं काय बोलणं आहे या prada कंपनी विरोधात? त्यानं जे आपल्या कोल्हापुरी चप्पलचा अपमान केला याबद्दल आप कुछ तो बोले उसके लिए.
काही बोलणं आहे. आहे की आपण ते prada कंपनीने आमचा अपमान केलेला आहे. त्याने राडाच घातलेला आहे सगळ्या कोल्हापूर चप्पलांचा. परंतु आम्ही हे कारागीर आहे, आम्हाला काहीच किंमत दिलेली नाही तिने. हे समजून तिने पण आम्हाला पण हे हत्यार बघा, आम्ही पण हे सगळे कामे करतो.
या तर बघा म्हणा,
आम्ही हँडवर्क आहे सगळ्यांना. आम्हाला कुठला काय
हस्ती पण दाखव जरा.
हे असते आम्हाला झालेलं आहे. आम्हाला कोल्हापूरच्या पण आम्ही स्वतः बनवतोय. तिने आमचा फायदा घेतलेला आहे तिने आणि तिने एवढ्या महागाने विकत आहेत आणि आम्हाला काही त्यांनी प्रदान दिलेलं नाही. आमच्या कोल्हापूर चप्पलला कोल्हापूर चप्पलचं नाव दिलेलं नाही आहे. तिने त्यांचा फायदा करून गेला. त्यांच्या कंपनीने त्यांनी ब्रँड ओपन केलेला आहे. त्यांनी त्यांच्या कंपनीचं नाव वरती केलेलं आहे. आम्हाला कारागिरांनी परत आम्ही एवढं वर्ष राबतो, आम्हाला एवढा रेट कधीच मिळाला नाही परत. आणि या कामामध्ये एवढं कष्ट आहे, हां, एवढं कष्ट आहे आम्हाला की आम्ही भाड्याने घरात राहतो आम्ही, तरी पण आम्ही हे काम करतो, कारण आम्हाला एवढं प्राधान्य मिळालं नाही.
एवढं करून सुद्धा आम्ही भाड्यानं घर राहतोय.
तुम्ही पण आम्हाला एवढं तुम्ही नाराज केलायचा की हे prada कंपनीने 1,16,000 रुपये तुम्ही
आणि 1,16,000 चप्पलची किंमत
चप्पलची किंमत तुम्ही लावलेला ती आम्हाला मान्य नाही. आणि या विषयाबद्दल आणि या prada कंपनीवाल्यांनी आम्ही त्यांना निषेध करतो. एवढं
1,40,000 किंमत मिळू दे, पण कोल्हापुरी नाव चप्पल हे कोल्हापुरी पडू दे. ज्या कंपनीने कोल्हापुरी चप्पल न म्हणता काय म्हटलं त्याला, prada, ज्या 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 जे फॅशन शो कोण असतील त्यांनी 1,40,000 किंमत ही 2 लाख मिळू दे, पण त्यांनी जे कोल्हापुरी चप्पल न देता जे कुठली prada जे दिलेला आहे त्याला आमचा निषेध आहे.
prada. prada.
मिळू दे कोल्हापुरी चप्पलला, किती पण असा प्रतिसाद मिळू दे, पण ज्या कोल्हापुरी चप्पल आहे ते कोल्हापुरी चप्पल पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, जे prada कंपनीनं 23 तारखेला आपल्या ब्रँडला, आमच्या कोल्हापुरी चप्पलला जे तिने नाव दिलेलं आहे त्याचा पहिला मी जाहीर निषेध करतो. कारण आमच्या समाजातले आमचे वर्कर जे असतील, आमचे बांधव जे असतील, त्यांनी कोल्हापुरी चप्पलवर इतकी मेहनत घेतात, भल्या भल्यांचे तरी भाड्याच्या घरात राहतात पण इतकं मेहनत घेतात, हे साधं सोपं नाही. तुम्ही 1,08,000 जे प्राईस दिला आणि त्याला नाव दिला तुम्ही prada, ते आम्हाला मान्य नाही. तुम्ही प्राईस 2 लाख द्या पण त्याला मान्य नाव पाहिजे कोल्हापुरी चप्पलच. ह्या ब्रँडला कुणी हलवता कामा नये आणि कुणी जन्मणार नाही याला नावाला हलवायला. नाव जे आहे कोल्हापुरी चप्पल, तुम्ही भले उद्या दुबईमध्ये मार्केटिंग करा, तिचं प्राईस 3 लाख ठेवा, आम्हाला काही घेणं देणं नाही तुमचं, पण त्याचं नाव मात्र कोल्हापुरी चप्पल पाहिजे. हे ब्रँड ते ब्रँडच राहणार. तुमचं ते प्लास्टिकचं चप्पल आम्हाला काय सांगू नका, संडासाचं फिंडासाचं. कोल्हापुरी चप्पल हे ब्रँड, ब्रँड ते ब्रँडच. paytan एवढी बडीसे खाच्याक नाही तर टॉपचा विषय आहे कोल्हापुरी चप्पल ओनली वन.
30 वर्ष झालं कोल्हापुरी चप्पल आपण बनवतोय आणि कोल्हापुरी चप्पलला दुसरं कुठलंही नाव देऊ नका. कोल्हापुरी चप्पल हे कोल्हापुरीच राहू दे. prada कंपनी नाव दिलं ना कोल्हापुरी चप्पलला, ते prada कंपनीचं नाव काय नाही आहे, ते कोल्हापुरी चप्पल आहे, ते कोल्हापुरीच राहणार, हे कोण बदलू शकत नाही. जगात कोल्हापुरी चप्पलच राहणार, नाव राहणार. prada कंपनीचा जाहीर निषेध करतो. कोल्हापुरी चप्पल हे कोल्हापुरीच राहणार.
कोल्हापूर चप्पल हे आपलं कोल्हापूर चप्पलच पाहिजे. हे prada हे ब्रँड बिंड आपल्याला काय नाही पाहिजे. जे लोक आपले जे जुना काळीलं चप्पल कोल्हापूर चप्पल आहे तेच ते नाव पाहिजे. जगभरात ते कोल्हापूर चप्पल नाव फेमस झालं पाहिजे. मला निषेध आम्ही ह्याच्या prada कंपनीचा आमचा निषेध आहे.
निपाणीचा रहिवासी असून मी चप्पल बनवतो आणि हे prada कंपनीने आज जे एक चप्पल बनवून आपल्या कंपनीने त्याची किंमत 1,16,000 रुपयांनी विकली, त्याचं श्रेय आपल्या चर्मकार समाजाला न देता, कोल्हापूर ब्रँड कोल्हापूर शहराला न देता त्यांनी त्याचे श्रेय पुरेपूर आपण कंपनी घेतलेले आहे, याचा आम्हाला खरोखर खंत आहे आणि याची दखल आपल्या भारत सरकारने पण घ्यावी असं आमची कळकळीची विनंती आहे.
prada कंपनीने जो फॅशन शोमध्ये ते कोल्हापूर चप्पलचे फॅशन शोमध्ये कोल्हापूर चप्पलला prada कंपनी हे नाव दिलेलं आहे. ते नाव न देता कोल्हापूर चप्पल हेच नाव राहायला पाहिजे. आणि कोल्हापूर चप्पल असा ब्रँड आहे जो ऑल इंडियामध्ये कुठं पण चालतो. फक्त हा ब्रँड फक्त कोल्हापूर चप्पलच राहायला पाहिजे. आणि हा विषय कसा आहे, आम्ही आता आम्ही कारागीर आहे, हे कारागीरपासून आम्ही हँडवर्क आहे आणि ते आम्ही काम करतो. ते आम्हाला काय प्राधान्य तुम्ही दिलेलं नाही, कोल्हापूर चप्पलला काय प्राधान्य दिलं नाही. तुमच्या ब्रँडचं नाव तुम्हीच ठेवलेलं आहे, हे प्राधान्य तुमच्या कंपनीने ठेवलेलं आहे. आम्ही या prada कंपनीला आम्ही निषेध करतो. हे कोल्हापूर चप्पल हे कोल्हापूर राहायला पाहिजे, हा विषय टॉपचा विषय आहे. कोल्हापूर चप्पल हे कोल्हापूर राहायला पाहिजे, सपला विषय.
अभी मैं आपको इंग्लिश में समझाता हूँ, शायद उनको भी अच्छा लगे और वो भी समझ जाए. So far we know, Prada has put last week they put a fashion show where they showcased our Kolhapur chappal in their name. I mean, they showed the Kolhapuri chappal itself is already established brand, but somehow they put their name on that chappal. It is very wrong. We are very proud that you are showcasing in, I mean, you are expressing your feelings about the chappal. It's very good. And the amount you are showing now, it's very, very wrong, because you are actually, literally you are showcasing your brand, but you are not trying to, I mean, you are not giving the exact name of that brand. Kolhapur is already a established brand, more before than Prada. It's a brand. So you guys are doing it wrong. So we request you to change the name of your brand. I mean, show the Kolhapur chappal where it is. Tell it is as a Kolhapuri chappal. Okay, thank you.
Kolhapur चप्पल, कोल्हापूर चप्पल पाहिजे. राडा फाडा.